मित्रांनो, बकासूरचे थोडी मुलाखत घ्यायला आलो होतो, पण बकासूरच्या काय काय गोष्टी, त्यानं कमवलेली संपत्ती, लोकांच्या मनात जागा मिळवलेला आहे, महाराष्ट्राचा लाडका बैल झालेला आहे. माझ्यासोबत आहेत वैभव साळुंके, वैभव मामा. मामा, आता पुसेगावचा गुलाल झाला, तीन वर्ष सबंध आपण म्हणून महाराष्ट्र गाजून ह्या वर्षी गुलाल, कशा पद्धतीने बघताय करिअर?
हो. नाही, करिअर मोठ्या मैदानात बैलांनी कधी नाराज केलेलं नाही आपल्याला.
हम्म
म्हणजे तुम्ही जरी पहिल्यापासून जरी बघितला, सगळ्यात पहिला बैल उजेडात आला आपला पुसेगाव बसूनच आला.
हम्म
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
तर तिथून बैल जो चालू झाला तिथून जर एक नंबर करायला चालू केलं तर प्रत्येक मानाच्या मैदानात एक माळशिरस सोडलं तर प्रत्येक मानाच्या मैदानात बैल एक नंबर करतोय.
हम्म हम्म
आणि फक्त हॅट्रिक पुसेगावलाच झाली, त्यातच खूप आनंद आहे.
बरोबर.
हो
आणि एका बैलान करणे ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो, हॅट्रिक तीन वर्ष सलग बैल गुलालात राहते तिथं.
या आपण काय काय बघू. पहिल्यांदा सोन्या ना,
पहिल्या दोन हजार बावीस बावीसला सोन्या पन्नास पन्नास आणि तेवीसला ह्यो आपला मोरुमकरांचा सुंदर आणि चोवीसला सर्जा.
हम्म हम्म सर्जा, सर्जा सुंदर सोन्या, यस यस यस.
हा
आणि यात कॉमन बकासूर.
हो
आपण इथं तुम्ही असता, तुम्ही काय करता हो? बऱ्याचशा लोकांना फक्त ब बकासूर धरताना माहित आहे, पण करता काय तुम्ही?
हा नाही द- आपण नियोजन काय आता मामाच करतात, संतोष मा- मोठे बंधू करतात, त्यामुळे नियोजनात काय आपण पडत नाही.
हम्म हम्म
पण अं, बैलाचं म्हणा ते सकाळी धुण्यापासून परत रंगून वगैरे, तुम्ही तर आपलं विठ्ठलच्या विठ्ठलांची मुलाखत घेतली होती, ज- जशी तशी तिथं तयारी होती तशी इथं आपण करतो.
हम्म हम्म
टेम्पो वगैरे चालवायचं काम करतो, कारण सगळ्यांना टेम्पो येतो पोरांना, पण रिक्स थोडीशी वाटते, थोडासा बैल असल्यामुळे टेम्पो झोलाक मारतो, जाऊन येऊन टेम्पो आपणच घेऊन येतो.
बरोबर बरोबर. आणि ती बी अडचण येत असेल की कोणाला कळलं की बकासूरचा टेम्पो आहे, पण त्याच्या माग गाडी येणार.
हो हो नाही, प्रत्येक प्रत्येक वेळेस होतं ना, टोल नाक्याला वगैरे नाही का, हॉटेलवर चहा वगैरे थांबलं की म्हणजे असं टेम्पो चढून लोक फोटो काढतात, फॅन फॅमिली त्याची.
हम्म बकासूर कुठं बांधाय असतो?
हम्म. बकासूर आतमध्ये असतो.
मित्रांनो, मी जसं नेहमी सांगत आलोय की सर्व निकष मोडणारा बैल, पण आता ती इथं तर गाय असतात, गायच्या शेजारीच बांधताय तुम्ही.
हा, पहिल्यापासून सवय आहे, तिथं असतो बैल मॅटवर.
हा, मॅटवर.
हा, आणि ही फक्त एवढ दोनच गाय असतात, बाकी तिकडं सगळं मोकळं असतं.
हा हा
आणि बैलाला तर जेवढं जनावरांमध्ये राहील ना बैल, तेवढा बैल जास्त महिना का रिलॅक्स राहतो.
हा
आपण जरी आता पळायला गेलो तिकडं पेडगावला होतो, तिथं फक्त एक बैल असला ना, बैल बसत नव्हता तो लय वेळ, पण त्याला त्याला गाया मशीनमध्ये बांधला.
हा हा हा
आता आपण कोरेगावला पण राहिलो बापूच्या इथं झेंडापंच, तिथं पण मशीनमध्ये बांधल्यावरच बैल बसला.
हा मशीनमध्ये बघा, म्हणजे वेगळाच.
हा, म्हणजे बैलाचं प्रत्येक अं, वेगळं आहे, सगळ्यात सगळ्या बैलांपेक्षा वेगळं आहे.
हा, आणि आपण तर म्हणतोय पाळणारा बैलाला नाही पाहिजे अजिबात, दुसरं जनावर नाही पाहिजे, पण त्याला ती सवय लागून गेली.
हा, सवय झाली ना पहिल्यापासून.
मित्रांनो, मुलाखत नाही, आम्ही गप्पा मारतोय. जसं ब जसं शूट होतंय तसं बघा मित्रांनो. आत अ, वर्दळ चालू असते, कोणाचं कामं चालू असतात. गोठ आहे. अं, किती हो दूध जातं इथं काय?
शंभर एक लिटर जातं नाही का टायमिंगचा.
शंभर लिटर जातं. वा.
आत्ता गुजरातवरून गाडी आणली भावाने अख्खी नवी मोठी.
गुजरातवरून.
हां, आत्ता दोन तीन दिवसापूर्वी पुसेगावच्या दिवशी.
मी- अं, म्हशी मुर्रा आहेत ना?
हा, ते भावाला भाऊ भाऊ गेलते ना गुजरातला.
बा हां हां. तर अम, आपण अम, अं, सांगितलं की ज्या पद्धतीनं बकासूर पळत राहतोय, अनेकांची मनं जिंकलेत, पण अं, त्याच्याबरोबर त- काय काय स्मृतिचिन्ह दिस अं, जिंकलेत ते आपण बघूया, सांगावेच.
हम्म. हो.
मित्रांनो बघा, ज्याच्यासाठी बैल पळतो, ज्याच्यासाठी बैल पळवला जातो, ही बकासूरनं मिळवलेली आपण संपत्ती म्हणू. एवढीच आहे का बाजून बाहेर ठेवली?
अं, प- तुम्हाला सांगतो, दोन वर्ष जे कमवलं म्हणजे नाही का, दोन वर्ष म्हणजे इथं काही रूम वगैरे आत्ता केली आपण पूर्ण, दोन वर्षाची बक्षीस पूर्ण घरी येत.
हम्म. पूर्ण घरी आहेत. ही फक्त गोट्यावरची आहेत.
हो, दोन हे फक्त आत्ता महिना नाही का जेव्हा रूम केली आपण, पहिला नाथांचा फोटो आपला इथं लावला, नाथ नाथसाहेब प्रसन्नाने आपली गाडी पळती आणि म्हणजे आमचं देवस्थान आहे मोठं.
हां हां हम्म. हां.
मग त्याच्यानंतर आम्ही हळूहळू हळूहळू सगळं बैलांनी एक नंबरचे ढाली, तीन नंबरचे ढाली, सगळे बाई जेवढं सत्काराचे पण म्हणले तरी इथं लावलेले.
पहिल्यापासून अं, ह्यांच्या नावावर पळते ना गाडी?
हो, कानिफनाथ म्हणजे नाही आमचे नाथसाहेब प्रसन्न पळती, पण आमचं देवस्थान आहे मढीचं.
हां. देवस्थान आहे.
हम्म.
अधूनमधून बकासूरला तिकडं बी नेता ना जेजुरी?
हो, जेजुरी नेतो आमन, तिथलंच सगळं भेटलेलं आहे आपल्याला, जेजुरीला भेटलंय.
हां.
परत दगडूशेठला हा फोटो दिला आपल्याला.
वा, म्हणजे सर्व देवस्थानातून इकडे.
बैल तिथं दगडूशेठ मंदिरात आतमध्ये बोलवलं, म्हणजे आपण घेऊ फक्त त्यांना बोललो होतो, ते बोलले सगळं नियोजन करतो, तुम्ही फक्त बैल घेऊन या. म्हणजे आज बैल पण तिथं पुण्यात एवढ्या मोठ्या शहरामध्ये एवढं मोठं मंदिर, तिथं आपल्या बैलालाच नाही का म्हणजे त्यांच्या हस्ते आरती बैलाच्या हस्ते.
हम्म. तिथं मा कधी माणसांची होत नाही, तुमची झाली नसेल कधी.
हो हो, आमची पण नाही झालेली कधी आतमध्ये आरती, पण बैलाला आतमध्ये घेतलं त्यांनी.
<laughs> हसते. हा. बघा मित्रांनो, बघा सगळ्या ढालीत आहेत. हे एक नंबर सगळे एक इकडं असे कितीतरी आहेत ढाले. तुम्हाला कुठली आवडलेली ढाल?
आम्हाला आम्हाला माहित तुम्हाला सांगतो, मै असं विक्रम दोन मैदान असे आठवतात मला की महाराष्ट्रात पहिल्यांदाच ठारचं मैदान चंद्रदादांचं, तर त्यांची ट्रॉफी घरी आहे वाटतं.
हा हा
हां, आणि पेडगावचं सलग दोन वेळा दोन एक एका दिवसाला पळून, हे दोनच मैदान आपल्याला हे होतात भासतात, म्हणजे असं डोळ्यातून पाणी येतं डायरेक्ट.
हा घरी. हम्म. हो, म्हणजे चोवीस तासात अं, दोन नंबर.
हां, मैदानात ते हे केलं चोवीस तास विक्रम करून टाकला. आणि सगळ्यात महाराष्ट्रात पहिल्यांदाच ठारचं मैदान असं कुणी भरवलं पण नव्हतं, म्हणजे स्टार्टिंगला त्या मैदानात एवढ्या मोठ्या पब्लिकमध्ये पळून आपल्या बैलांनी तिथं एक नंबर केला, ठार जिंकली.
हा. हम्म.
ते दोनच मैदान आपल्याला आवडतात.
हम्म. बरोबर, आवडीचं आहे. बाकी भरपूर अं, ढाले ती निमसोडचे आहे, हे ब- भरपूर आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणचे नंबर लावलेतच.
हो हो, परत गदा वगैरे पूर्ण घरी आहेत सगळे.
हम्म.
हम्म.
आणि आपल्या चेक भेटलेले.
चेक भेटलाय दोन लाख अकरा हजार.
हो, इथं इथं तीन लाख पंचावन्न हजार हे आपले शिरसवडीवाडकरांचे रायफल आणि बकासुर पडले होते ह्याला अच्युत ड्रायव्हरच्या गावात तिथं रेड ट्रेला.
इकडं तर खूप मोठा तीन लाख पंचावन्न. हां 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 रेटरे रेटरे. बघा मित्रांनो, बैल तर पळत असतो पण त्याच्या निशाणी.
आणि असं फ्रेम तर वगैरे मोबाईलच्या फ्रेम तर खूप गिफ्ट आलेले आहेत, काही घरी लावलेत. हे इकडे पूर्ण सन्मान चिन्ह आहेत.
हां
आपले म महाराष्ट्राचे लाडके गाडा मालक पंढरीशेठ फडके स्वर्गीय, त्यांचे पण यांचे दोन नंबर केला तिथं आपण हजार माचीला.
हां बरोबर. सर्व सर्व म्हणू सर्व ठिकाणी त्यांना गाजवले.
हो हो आणि ही मागच्या वर्षीची बैलगाडी वडकीची
त्याचा ठसा वडकीची एक नंबर केलेला.
एक नंबर केलता.
बर, या वयात परत आता जाऊ बैलाकडे जाऊया.
हो,
तुमचं कुटुंब किती जणांचं आहे वैभवजी?
कुटुंब आम आम म्हणजे माझे चुलते सगळे टोटल पाच चुलते आहेत.
हम्म
त्यातले आम्ही नात फक्त आमच्या ते तीन म्हणजे तीन घरातच म्हणजे नाही का आमच्या घरातले फक्त दोन चुलते, एक चुलता एक्सपायर झाला आमचा, आणि आम्ही फक्त तीन तीन चुलते आहेत, म्हणजे माझे चुलता वगैरे नाही का.
हम्म हम्म
आणि संतोष साळुंके परत मग मी आणि आम्ही असे भाऊ आहेत, असे सख्खे चुलत भाऊ.
हम्म
हा,
बर, चांगलं आहे की. म्हणजे एक कसं आहे माहिती आहे का की एकत्र कुटुंब असतं आणि बैलामुळं ते अजून ही कुठली पुसेगावची.
ही दोन हजार चोवीसची म्हणजे मागच्या वर्षीची सुंदर मुरुम मुरुमचा सुंदर आणि बकासूरची.
हां बरोबर. बघा मित्रांनो, सगळे ते त्याचे विक्रम आहेत, तर त्याच्याबरोबर सन्मान चिन्ह भेट. भरपूर गर्दी येते, कायम गाड्यात दिसतात मला इथं.
हो, कायम कंटिन्यू गर्दी असते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत.
हा ना, कोण बी येतंय कुठून बी.
हो हो, कधी पण कोण पण. आपल्याला कसं आहे इथे कोणाला आपण ते आवडीने येतात, आपण कोणाला हिनवा हिनवी करत नाही, त्याच्यामुळं.
हां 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 बर, हे कोण?
हे मोहिलचे आजोबा आणि मोहिलचे आजी, मा चुलता आणि माई चुलती.
अरे वा. बर, ह्यांना बकासूर काय करत नाही ना?
नाही, दोघांना काहीच नाही करत.
होय. आता आपण चर्चा करतोय, काय काय नवीन चेहरे बी आहेत.
हो, आहे ना गोट्यावर.
ही कुठला चेहरा आता?
ह्यो आमच्या शेती कामाचा बैल आहे धप्पा म्हणून.
धप्पा.
हा,
शेती किती एकर असते आहे?
शेती आहे ना इथे जवळजवळ दोन अडीच एकर शेती इथे, वरती डोंगराच्या पलीकडे पाच एकर शेती आहे.
होय. शेतात काय असतं?
शेत काय नाही, वरती डोंगर भाग आहे फक्त. इथं आपलं बैलांना खाणे वगैरे शाळू वगैरे करतो आपण.
हां, आवताला हाणा एक नंबर बैल.
हम्म. हो,
बकासूरला हाणता का याच्यावर आवताला?
नाही बकासूरला मग व्यायाम देतो आपण याच्या बरोबर आवताला.
हां, कारण ही असली बैल खूप असणं महत्वाचं आहे.
हा हो हो, ह्याच आमचा लालेबाई म्हणून.
आणि ही नवीन लाल्या.
हा, ह्याच्या दहा बारा शर्यती झाल्यात, कडनी पळतोय खूप.
होय.
हम्म. मैदानात पण राहतोय, पण आता दात लावलाय त्याने, त्याच्यामुळं आपण बसून ठेवलंय.
हां, वेगळाच हा बी आहे.
हो, दहा बारा शर्ती झाल्यात त्याच्या चांगल्या.
चांगलं पळतोय ना लाल्या.
हा हा.
आणि ह्याची लई चर्चा झाली बकासूरगत.
शो बकासुर सारखा दिसणारा सेम.
कुठं आणलाय हा?
हे घरच्या गाईचंच आहे.
कुठल्या बाचा आहे?
बाचा, बकासूरचा बाचा. हा.
कसं काय विषय याचा?
उठ. सेम जर त्याला जर आपण डिझाईन जशी बकासूरला करतो तशी त्याला केली तर सेम तो बकासूर सारखा दिसतोय.
काय नाव येत आहे? पण ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव बाल्याबाई म्हणून.
बाळ्या. बाल्या बकासूर बी असाच होता ना?
हो, लहानपणी असा होता. फक्त त्याची शिंग लय मोठी झाली, त्याची शिंग बारीक होती.
पण ह्याचं काय पळण्याची स्थिती?
आप व्यायाम चालू आहे आता, पोरं व्यायाम वगैरे देतात.
चला थोडं अजून.
इकडे राहिलं एक, तिकडे राहिलं ना.
हा इकडं इकडे बी राहिलंय. अरे
त्याचं नाव काय काय? हा हा.
छोटा लाल्या. लाल्या एक दोन त्याच्याकडे दिसते म्हणून लाल्या.
तिथून ज्या दावणीहून त्याला मोठा लाल्या घेतला ना, त्याचा त्या दावणीहून घेतला छोटा लाल्या.
पण असली बैल म्हणजे वेगळी तर घेताय तुम्ही वेगळे.
हे आपले मामा आहेत ना मोहिलचे, त्यांना आवडतात असं नाही का, म्हणजे वेगळं काहीतरी नशिबाने पळतात चांगले.
हा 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 पळतात बरोबर.
हा.
मित्रांनो बघा, बकासूर असलं की त्याची फॅन फॉलोईंगची रीग असतेच, कुठनंही येतच राहतात कंटिन्यू.
हो
बरं आता ठीक आहे, अनायशी आपण आलेलो आहे. तर काल विजेते पद म्हणजे आपण गुलाल घेतलेला आहे पुसेगावचा तीन वेळा, म्हणून तुमची फॅमिली बी आली.
हो.
फॅमिलीची ओळख करून द्या आम्हाला.
फॅमिली
फॅमिलीत किती माणसं आहे तुमच्या?
फॅमिली आम्ही टोटल आमच्या घरातले मिळून आम्ही पाच चुलते आहेत.
हम्म
मोठ्या चुलत्याला दोन पोरं आहेत.
हम्म हम्म
त्यांच्यानंतर आमच्या मोहिलच्या आजोबांना दोन पोरं आहेत.
हा मगाशी सांगितलं तसं म्हणून कंटिन्यू त्यांच्या आपलं छत्र छायेखाली.
हा. हो हो. आणि मी मी एक भाऊ त्यांचा.
हम्म पाच बा मोठी फॅमिली आहे की तुमची.
आम्ही टोटल पाच भाऊ आहेत आम्ही. हम्म. हो, मोठी फॅमिली.
मित्र काय सांगा, द्या ओळख करून सगळ्यांची.
हे आपले संतोष मामा आहेत ना, त्यांच्या वाय मिसेस आहेत.
हा होय
हा, भाग्यश्री साळुंके.
होय
हम्म.
बर
आणि
ह्या
ह्या मोहिलच्या छोटी बहीण.
बर तुम्ही येत नाही बघाय कधी?
हा.
येते की.
होय. कुठल्या मैदानात आलाय बघाय?
मैदानात नाही आले अजून.
हां
इथं आपल्या गोठ्यावरती सारखीच असते.
होय.
हा.
तुम्ही कुठल्या मैदानावर बघितले पळताना?
नाही, अजून नाही.
आणा की आणला एखाद्या मोठ्या मैदानात.
हा, नाही त्यांना माहिती.
हां, कारण तुम्ही फक्त व्हिडिओत बघत असाल त्याची क्रेज, त्याची मैदानातली क्रेज वेगळी आहे. त्याला किती प्रेम करते ती तुम्हाला लक्षात येईल. तुमच्या आपल्या शेजारी असतो म्हणून नाही, मैदानात खूप आहे. ह्या कोण?
हे आमचे मोठे बंधू आहेत आदेश राम साळुंके, त्यांच्या मिसेस आहेत ते.
हम्म हां बरं, मामांचे धाकटे
हा, मामांचे सख्खे भाऊ.
धाकटे काय थोरलेत?
मोठे
मोठे.
मोठे मोठे.
बरं, तुम्ही काय येत नाही मैदानात का नाही?
नाही असतो ना मी आता पोराला सुट्ट्या लागल्यात ना, येत असतो.
त्यांच्या शाळेच्या बस आहेत.
शाळेच्या बस असल्यामुळं मला काय शाळेच्या बस त्याच्यामुळं मग आता सुट्ट्या लागल्या तिथं पुसेगावच्या मैदानात होतो मी, आलो होतो तिथं.
तुमच्या शाळेच्या बस आहेत? वा. हम्म बर, पारणं फिटलं पुसेगावच्या.
हा, फार चांगलंच भेटलं.
<laughs> चांगलं फिटलं. ह्या
ते त्यांची मुलगी येते प्रांजल साळुंके, मोठी मुलगी.
हा ना मुलांच्या हा ना. तू बघितलंय का पळताना म्हणजे मैदानात?
हम्म, नाही नाही. आणि ह्या
अं, ते आमचे मोठे भाऊ आहेत देवदास साळुंके, त्यांच्या मिसेस.
हम्म बरं बरं. तुम्ही काय करता दादा?
मी आपल्या याला ऑफिसला कामाला आहे, मालपाणी ग्रुप
अं, मग ॲज अ काय परचेसमध्ये.
परचेसमध्ये
बरं. आणि ह्या ताई?
घरचे.
बरं. आता कसं मग बकासूरचं कसं सांगाल तुम्ही? तर वेगळ्या क्षेत्रात, बरोबर, थोडं आपण कॉस्मोपॉलिटन जे असतं वातावरण त्यात तुम्ही वा- वावरता. ज्यावेळेस करतो बकासूर करताय त्यावेळेस विचारणा होत असेल की?
नाही, आहे ना, विचारणा होती ना हो.
हम्म.
सगळीकडूनच विचारणा होती. म्हणजे त्या बैलाने नावच एवढं केलंय की ते बैल म्हणजे त्या बैलाकडे एकदा माणूस आला ना की त्याचं वेड लागतं त्या माणसाला, मग तो कुठल्याही क्षेत्रातला असो.
हम्म. हम्म. बरं. कॉलर टाईट होत असेल तुमची तिथं आहे ना की आमचा बैल आहे हा सगळं.
काय विषयच नाही हो, कॉलर टाईट नाही, तो बैलच सगळ्यांना असं वेड लावतो. म्हणजे जे नाही का लोक म्हणतात की बकासूरने अख्ख्या याला वेड लावलं, महिलांना वेड लावलं, एक ते खरं आहे.
हं
म्हणजे आम्ही आमच्या घरात बघतो ना, ज्या दिवशी शर्यत आहे त्या दिवशी या दिवसभर ते शर्यतीतच असतात.
हं. हं.
म्हणजे महिलांना वेड लावलं ते वाक्य खरं आहे, अख्ख्या महाराष्ट्रात त्यांनी केलं.
हं. खरं आहे मित्रांनो. का मी फॅमिली दाखवतोय, कारण जर बकासूर पळत असेल तर एवढ्यांचं जीव वर खाली होतो, स्पेशली महिलांचं, की काय होतंय काय नाही. पण नाराज तुम्हाला करत नसेल बकासूर, फार कमी असं आहे
काय नाराजी नाहीच आहे हो. काय हरला तरी विजय आणि जिंक हे झालं तरी, कारण त्यांनी केलंच तेवढं ना.
मानत केल करून ठेवलेलं आहे.
नाराज त्याच्या होण्यासारखं आजपर्यंत काही ठेवलंच नाही.
होय. हे हे कोण आहेत?
हे त्यांचे छोटे बंधू आहे शंकर साळुंके आणि त्यांच्या मिसेस.
हां. तुम्ही काय करता बकासूर? नमस्कार.
मी डेव्हलपिंग करतो, माझी बिल्डिंगचा व्यवसाय आहे आणि मी मोठे मैदान असेल तर मी असतो.
हां हां. बरं. कुठलं मोठं मैदान आवडतं बकासूरचं?
माझं रुस्तम हिंद केसरीचं चंद्रदादाने भरवलेलं भाळवणी.
हा ना.
हो, पहिलं मैदान माझं, मी मैदानवाल्याला पहिलं मैदान ते.
होय.
त्याच्या आधी मी जायचो,
आणि लकी ठरलं की लकी ठरलं तुम्हाला,
नाही येत नाही ते.
त्याच्या आधी मी जायचो, पण ह्या बैलाबरोबर पहिलं मैदान माझं.
लकी ठरलं मैदान तुमच्यासाठी. मला एक नंबर भेटलं पारितोषिक.
अतिशय मैदान खूप छान झालं ते मैदान.
बघा मित्रांनो, एवढे लोक जर असतात बकासूरची फॅमिली, म्हणजे त्यांचा दुवेचा हात हात असतो, देवाजवळ जात असतो, त्यामुळे निश्चित आहे का नाही बकासूर, त्यामुळे यश भेटतं सगळ्यांचे.
हम्म.
हे बघा फॅन्स फॅन्स आलेत.
इकडून घ्या, इकडून इकडून.
हां, अजून कोण आहे ती? हे कोण आहेत?
हे आमचे ते ब- बंधूच्या कामातले आहेत,
बाबासाहेब
हम्म, मित्र आहेत.
आम्ही इथे काम करतो.
हितचिंतक. ते पण असतात मैदानावर.
मान खटावमधलं आम्ही जास्तीत जास्त मैदानात आम्ही असतो साहेबांना.
मारे वा. होय. मान खटावी एक नंबर केले की बकासूरनं किती वेळा तरी
हो हो पे पेडगावला आम्ही दो- दोन्ही हिंदकेसरीला होतो.
होत जा ना, ते रेकॉर्ड ऐतिहासिकच झालं.
हो, दोन्ही हिंदकेसरी पेडगावला. हो, ऐतिहासिक लागा म्हणजे लागोपाठ दोन दिवस हिंदकेसरी.
ज्या दिवशी चो चो
आम्ही त्यावेळेस देवडीमध्ये मिरवणूक काढली होती.
बर
संध्याकाळी सगळी
संध्याकाळी.
अं, पे- ओपनला
ठेवलं होतं.
संध्याकाळी एकत्र का?
ओपनला मग एक नंबर केला ना त्या दिवशी मिरवणूक काढली त्यांनी
ओपन लागली.
हा, आम्हाला धक्काच बसलेला.
हॉटेलवरती सगळं.
ओपनचं एक नंबर केलं आणि वैभव मोहिल दुसऱ्या दिवशी बैल घेऊन, आणि त्यावेळेस गट पास करणं हीच मोठी गोष्ट असते, पण तो बैल असा ऐतिहासिक पळाला, असा म्हणजे फायनल किंवा ही गोष्ट होणे नाही.
थांब.
सलग दोन म्हणजे चोवीस तासात चोवीस तासात दोन गुलाल, हजार हजार गाड्यात.
सलग सलग दोनशे दोन वेळा केलेलं.
ही ऐतिहासिकच आहे. फॅन्स मित्रांनो, बकासूरचे सगळे फॅन्स टीम आहे. तुम्ही काय करता?
ते संतोष मामाचे वर्गमित्र.
बर, कसं काय?
म्हणजे बकासुर पहिल्यांदा छोटा होता, एक नऊ महिन्याचा, आपण त्याला बिनजोडला वगैरे न्यायचो, तर मामांना काय यायला जमत नसायचं, त्यामुळे ते कंटिन्यू आपल्यासोबत असायचं.
हम्म हम्म
म्हणजे लहानपणापासून, म्हणजे आमचं वय त्यांच्या, म्हणजे आम्ही त्यांच्या लय बारीक होतो.
हम्म हम्म मामांना स- मा- मामा ह्यांना सल्ला देतात, तर तुम्ही मामांना सल्ला देता.
हा देतात. हा चालतं आमचं दोघांचं.
<laughs> काय ते- पैऱ्याच्या बाबतीत होतं का काय?
पाहिलं मामा कोणाला सांगत नाही.
नाही सांग, तुम्हाला बी नाही सांगत. बघा मित्रांनो, गुपित असतं, खास मित्राला बी नाही पैरा माहित.
गुपित सगळं.
मामांची ती गुप्तता असते आणि ती एक बैलगाड्यात ते त्यांनी सवलेलं. इथं बघा फॅन्स आलेत.
ते त्यांचे भाऊ आहेत, बंधू आहेत ते.
हां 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 बंद आहेत. आणि दोन आता म्हणून पोलीस दलातील व्यक्ती आलेत बकासूरला. नाव काय तुमचं?
प्रकाश चांदेरे.
चांदरे. तुमचं नाव
गोळे, भगवान गोळे.
का? बकासूरला बघाय का आला?
आवड आहे आपली शेतकऱ्याचे, आम्ही कुटुंबातले आहेत.
बर.
शेतकऱ्याचे पालन होतं हे मोठं आनंदाची गोष्ट आहे.
हां, आणि तुमच्या तालुक्याचं नाव पोचवलं ना पूर्ण जगभरात.
आणि म तालुक्याचं नाव महाराष्ट्रात केलं, महाराष्ट्राचं नाव देशात केलं बकासूरने.
हम्म बघा सर, तुम्ही काय सांगाल?
आम्ही बी हे मुळशी तालुक्याचं मोठं लोकित ना स- मा- इंडिया जगामध्ये नाव कोरलं म्हणून आम्ही बघायला म्हणून त्याला आलेलो आहे.
हां, बघाय येतं. हां हां काय काय म्हणताय तुम्ही?
काय नाही, ॲक्च्युली बकासुर पहिल्यांदा बघितला होता जेव्हा सोन्याबरोबर पळाला होता ना, अं, पुसेगावच्या मैदानात पहिल्यांदा हिंद केसरी झाला होता, त्यावेळेस बकासुर बघितला होता.
हम्म हम्म
ॲक्च्युली माझं जे फील्ड आहे ते I T, हो I T I टीमध्ये मी फेज थ्रीला कामाला होतो.
I T field, I टीमध्ये कुठले?
तर म्हणजे आता विषय कसा असतो, सोशल मीडिया आता सध्या जे म्हणतो आपण सोशल मीडियामध्ये जे आता ॲक्टिव्हपणा आहे, ताकद आहे, गुगल ही सगळ्यात मोठी आय टीमधलं हे.
हम्म हम्म
जर गुगलवर तुम्ही बकासुर टाकलं तर जर बकासूरचा फोटो येत असेल तर त्याचं यश किती मोठं आहे ते बघा.
हम्म हम्म
कारण गुगलवरती तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट सर्च करता आणि ती जर तुमचा फोटो दाखवत असेल तर तुम्ही वर्ल्ड वाईड झाला आहे.
हम्म झालं ते वर्ल्ड वाईडच झालेलं आहे.
हे बकासूर तसं पण वर्ल्ड वाईडच झाला.
मी वर्ल्डच व्हायला म्हणजे त्याचे फॅन फॉलोइंग दुबईत आहेत, कुठे नाहीत महाराष्ट्रात, नॉर्वेला आहेत, सगळीकडे आहेत.
हां, ऑल
म्हणजे मी
आणि मागं एकदा म्हणजे आता दुसऱ्यांदाच मला बकासूरच्या गोट्यावर यायचा योग आला. मागं जेव्हा स बकासुर पेडगावच्या मैदानात दोन वेळा लागोपाठ हिंदकेसरी झाला होता ना, त्यावेळेस मी थोडीशी छोटीशी बाईट दिली होती.
हं,
त्यावेळेस पण काहीतरी पहिल्या दिवशी लखनबरोबर एक नंबर केला होता आणि दुसऱ्या दिवशी त्याने एक्केबरोबर एक नंबर केला होता.
हं,
आता पण बऱ्याच ह्याच्यानंतर आता पण ती गोष्ट घडली परत. पण एक वेगळी दैवी शक्ती आहे आपण असं म्हणू शकतो.
हं,
म्हणजे नाही का, शक्यतो कसं असतं, टॉप इंटू टॉप पायऱ्यात पळणं हे थोडंसं सोप सोपं असतं किंवा ते विजयासाठी अ, समीकरण असतं.
हं, हम्म.
पण बकासूरला बऱ्याचदा बघितलं, म्हणजे एक दोन वर्ष झाले मी तर बकासूरच्या शर्यती आवर्जून वेळात वेळ काढून बघत असतो. तर नवीन पायऱ्यात पण त्याच पद्धतीत पळायचं किंवा कोणत्या पण तासामधनं पळायचं आणि ती पद्धत टिकवून ठेवायची आणि नवीनला पण त्या पद्धतीत पुढं घेऊन जायचं. एक लीडरच हे काम करू शकतो.
वा, लीडर आहे बकासुर.
आणि हो, बकासूरला तुम्ही एक लीडर किंवा लीडरच तुम्हाला ते म्हणावं लागेल, कारण त्याची जी क्षमता आहे ती स्वतः पण पळायची आणि दुसऱ्याला पण घेऊन पळायची हे फार कमी असतं.
घेऊन पळायचे.
आपण प्रत्येकाने बघितलेलं असतं. दोन एक वर्ष आपण त्याची करामत बघतोय की बऱ्याचदा कसं होतं की काही काही जण एक चार एखादा महिना एखादा नंदी फेमसमध्ये असतो बघा, तो कंटिन्यू गुलालात असतो, त्यानंतर ना ते कमी कमी होत चालतात.
हम्म.
असं आपण तुम्ही पण पाहिलं, तुम्ही तर त्याच्यातमध्ये एक्सपर्ट आहे. पण बकासूर दोन वर्ष झालं बघतोय की हा एक सूर्य आहे, म्हणजे कसं एक चंद्राचं कसं असं अमावस्याला झिरो असतो तो, पण त्याचे कलेकलेने जसं दिवसा दिवसा वाढत चाललं ना ते तसे त्याचे प्रत्येक किताब जे आहेत ना ते असे त्याच्या मस्तकात लागत चालले. आणि आज हो क्रेज वाढत चालली, त्याची फॅन फॉलोईंग पण वाढत चालली.
दिवसेंदिवस त्याची क्रेज वाढत चालली आणि वाढत चालली.
पण शर्यत आम्ही बऱ्याच वेळा आम्ही शर्यत बघत असतो, पण एक मुद्दा कुठंतरी म्हणजे नाही का सगळ्यांनी मिळून किंवा म्हणा असं एक त्याच्यावरती थोडंसं झालं पाहिजे.
हम्म.
कारण आपण शर्यत बघत असतो ना तर ऑनलाईन आपल्याला आपण वरनं क्लिअर बघत असतो, तुमच्या माध्यमातून यूट्यूबर्स वगैरे याच्यातून आम्हाला ते ऑनलाईन बघण्याचा आनंद येत असतो.
हम्म. हम्म.
आम्ही काय फ्रंटेजला जाऊन कधीच शर्यत पाहत नाही, पण तुमच्यामुळं आम्हाला ते भेटतं, ते आमचं एक भाग्य झालं. पण एक थोडासा बदल खरंच झाला पाहिजे असं वाटतं.
कोणता?
काय होईल विषय होतो माहिती आहे का, आत्ता एक नवीन बदल बऱ्याच मैदानात बघायला भेटतो, तो सुट्टीचा, ते लाईनीमध्ये पट्टी वगैरे टाकतात, तो एक एक्सलंट बदल झाला आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
पण एक नवीन बदल अजून पण असं झालं पाहिजे की ज्यावेळेस तुमची ती जी निकाल रेषा असते ना, निकाल रेषा शेवटी बघा शर्यत शर्यत आहे, निकाल रेषेच्या जर पब्लिक आपण एक पन्नास फूट मागं जर थांबू शकलो ना तर कडने तर कुठली पण गाडी कधीतरी कडनेच लागते. म्हणजे आज बकासुर असू द्या, कोणी असू द्या, कोणी असू द्या, पण शेवटी काय विषय होतो, ज्यावेळेस तुमची चिठ्ठी सेमीला म्हणा, गटाला म्हणा, फायनलला एक नंबर तासावर उचलली जाते किंवा शेवटच्या तासावर उचलली जाते ना, मालकाच्या असं पोटात गोळाच येत असेल की यार कसं व्हायचं.
आहे ते कोण कोटला तर लागणार शंभर टक्के. हम्म.
आणि मी बऱ्याच शर्यती बघितलेल्या आहेत की कडने पळणारे बल्ल पहिल पन्नास टक्के भागापर्यंत एकदम एक्सलंटमध्ये येतात, पण पुढं थोडंसं पब्लिकचं प्रेशर म्हणा किंवा पुढं निकाल रेषेवर पब्लिक दिसलं की त्यांचा थोडासा तो स्पीडमध्ये फरक पडतो आणि निकाल दुसऱ्या गाडीला जातो.
हम्म. बर.
म्हणजे शर्यत शर्यतसारखी झाली पाहिजे.
वा.
आपण एक शर्यत शौकीन म्हणून ज्यावेळेस आपण तिथं पुढं उभा असेल ना, आपण स्वतःच्यासाठी पण सुरक्षित येते, आणि आपण थोडंसं लांब थांबलं ना तर निकाल रेषा ज्यावेळेस मोकळी आहे ना त्यावेळेस खरा निकाल होईल आणि सगळ्यांना तो एक न्यायपूर्वक असेल.
हम्म.
हां, आणि हा मग ते कोणीही जिंको, शेवटी हार जीत हा खेळाचा भाग आहे.
न्यायपूर्वक, बरोबर. हम्म. हम्म. मित्रांनो बघा, अ, चांगलं विश्लेषण केलं आणि प्रेक्षकांची भूमिके अ, खूप महत्त्वाची आहे. बकासूर प्रेमी आहेत, सर्वजण आहेत, पण ती जर बकासूर अ, किंवा कुठलाही नंदी जर पब्लिकनं पळायचं असेल तर अ, प्रेक्षकांची आपली भूमिका खूप महत्त्वाची आहे, कारण त्या बैलाला तिथून पळायचं असेल तर काही अडचण नाही आली पाहिजे. तर अ, मित्रांनो असा आपण अ, प्रयत्न केला. लहान अ, छोटे बाळ बे, हे बाळा नाव काय? बाळा नाव काय? नाव काय?
तुझं नाव सांग.
छोटी काय? जिजा. तुमची सांगा. हे ब- तुझं माही, तुझं?
माही. स्वराज्या.
तुझं?
साशा.
तुझं?
अर्णव.
तुझ्या नावा पळते ना गाडी?
हा.
बरं का? होय. कधी बघायला आलाय तू बैलगाड्या?
लय आले.
कुठल्या कुठल्या आवडलं?
त्याला पण तो भूम बुकुमला पण आलतो.
हं? हां,
अजून तिथं पोपटराव सोबत पळालेलं तिथं पण आलतो.
तिथं आला होता म्हणजे बऱ्यापैकी बघतोय. कितवीला आहे शाळेत?
तिसरीला आहे.
तिसरीला आहे. ठीक आहे, ठीक आहे, स्कूलला जावा. चला तर अं, तिला बी अं, काय म्हणते बाळा तू?
काय नाही.
काय नाही. तू कितवीला आहे?
मी पाचवीला आहे.
पाचवीला आहे. बरं, काय असतं शाळेत वगैरे विचारतात का कोण शिक्षक किंवा काय?
फ्रेंड्स विचारतात, म्हणतात की तुझा तुमचा बैल आहे का? मी म्हणते हा. आम्हाला तर वाटतच नाही तुझ तुमचा बैल आहे म्हणून.
मग त्या लहान आहे तर गोट्या इथं का नाही?
अजून तर नाही आणलं, पण आलेले दोन तीन फ्रेंड्स.
आणायची ट्रिपच आणायची सगळी दाखवाय त्यांना. <laughs> बघा मित्रांनो, छोटी छोटी लहान अं, बाळ असतात, तर अं, अशा पद्धतीने एक फेरफटका, एक वेगळी मुलाखत मुलाखत तर आपण घेतच असतो, पण कुटुंब कसं असतं, एका बैल पळत असतो ज्यावेळेस हिंदकेसरी होत असतो तेव्हा सगळं कुटुंबातली एक अं, व्यक्ती व्यक्तिमत्व, लहान मुलं जोडली जातात, त्यातून यश मिळत असतं. तर बकासूरचं आपण हा पैलू पाहिला आणि जर काय पैलू बी ह्या मुलाखतीच्या दरम्यान आलं की प्रेक्षकांची जी उपस्थिती असते मैदानात, कडेच्या फाट्यावर तेवढं लक्ष ठेवलं पाहिजे आपण. धन्यवाद.